नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथील जिल्हा परिषद शाळा भीमनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. दुधनी येथील जिल्हा परिषद शाळा भीमनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते शिवा गायकवाड यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक पेन, एक वहीचे वाटप केले. या कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुरेश झळकी, बसपा उपाध्यक्ष बसवराज जन्ना, मुख्याध्यापक मल्लप्पा कांबळे, शिक्षक महेश गायकवाड, सातलिंग निंबाळ, बी एस पी नेते सैदाप्पा झळकी, अनिल झळकी, शंकर निंबाळ, लक्ष्मण रेवूर, धरेप्पा भीमापूर, अर्जुन झळकी, शिक्षिका लक्ष्मी देगाव, अर्चना गवई, मल्लम्मा हौदे, शिवलीलाबाई धल्लू, इमलाबाई मगी, सुरेखा रेवूर, मंगलाबाई मगी आदींसह दुधनी भीमनगरमधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.